जनता दरबारात नागरिकांच्या समस्या ऐकून घेत आमदार राजेश पाडवी यांनी दिले तातडीच्या उपाययोजनांचे आश्वासन. तळोदा शहरातील नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी माळी समाज मंगल कार्यालयात आमदार राजेश पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार पार पडला. यामध्ये नगर परिषद, वीज, पोलीस आणि आरोग्य विभागाशी संबंधित अनेक तक्रारी नागरिकांनी थेट अधिकाऱ्यांसमोरच मांडल्या. नगरपालिकेच्या कामकाजाबाबत अपूर्ण रस्ते, गटारींची सफाई, कचरा गाडीची अनियमितता, जन्मदाखल्यातील विलंब, अपंग आणि मयत व्यक्तींशी संबंधित अनुदानाची अडचण यावर विशेष भर होता. गोविंदा पाडवी व त्यांच्या परिसरातील महिलांनी अंधार, खराब रस्त्यांमुळे होणाऱ्या त्रासांबद्दल सांगितले असता आमदार पाडवी यांनी तेथे सौर दिवे लावण्याचे आश्वासन दिले. वीज विभागाच्या तक्रारींवर अभियंता तिरुपती पाटील यांनी लवकरच उपाययोजना करण्याचे सांगितले. रामचंद्र बाबा विहार येथील ट्रान्सफॉर्मर हलविण्याची मागणी झाली. कामगार योजनेतील लाभ न मिळण्याची तक्रार मांडण्यात आली. आमदार पाडवी यांनी पाणी, घरकुल व जागीरदारी संबंधी समस्या लवकरच सोडण्यात येतील असं सांगितले. आदिवासी विकास मंत्र्यांना तळोदा दौऱ्यावर बोलवण्याचं जाहीर केले. एका महिन्यात सर्व तक्रारींवर कारवाई अहवाल सादर करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. दरबारात विविध विभागाचे अधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
त्यांना आग लागते भरपूर वेळा. आम्ही MSEBला कॉल करून त्यांना बोलवतो व त्याच्या समस्येचे निवारण करतो. पण आमचे म्हणणे आहे की आम्ही आमचे घर असल्यामुळे त्या डिप्प्या तिथून आता काढून कुठं दुसरीकडे शिफ्ट करण्यात याव्या, की आज जे तिथं बँडच्या गाड्या येतात त्यावेळेस ते तार लोंबकणारे जे तार आहेत त्या बँडच्या गाड्यांना टच होतात व ते फॉल्ट होऊन तिथं डीपीवर जोराने आग लागते. मग नुकसान त्या बँडवाल्यांचे होऊ शकतं. जीवितहानी आजपर्यंत झालेली नाही आहे, परंतु होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून ते लवकरात लवकर त्या गोष्टीकडे लक्ष देऊन आमदार साहेबांनी त्याचे निवारण करावं ही त्यांना विनंती.
बघा, मला घर नाही, दार नाही, मुलगा नाही, नवरा नाही. मी लोकांचे कामं करते, पोट भरती. एवढी माझ्यासाठी विनंती करा दादा.
तुम्हाला काय पाहिजे? कुठे ठिकाणी राहता?
घरकुल, घरकुल. मला एक खास जागा माहीत तरी थोडी जागा दिली तरी चालेल दादा मला.
जागा जागा तुमची स्वतःची आहे?
नाही हो दादा, मी लोकांच्या दारात पडलेली राहते, लोकांच्या दारात झोपलेली राहते, रात्रभर पाणी पडतं.
जागा नाही तुम्हाला?
बिलकुल जागा नाही.
ठीक आहे, तुमचं.
हा, या काय सांगून राहिले आता? हा, तिथे दिलं सर यांनी. हा.
पण माझी बी काही समस्या होती.
सांगितलंय, महिन्याभराच्या आतमध्ये सर्व रक्कम देऊन टाकली.
ते साहेब माझे ते नाही म्हटलंय. आता प्रत्येक जण रिटायर झाला का त्यांची संपूर्ण रक्कम काढू म्हणे. मग बाकीच्यांचं उपदान यांनी संपूर्ण काढलं आणि आम्हाला 5-5% झाले. हा, त्याच्यानंतर मग रजा रोखे करून तर मग आम्हाला पूर्ण द्यायला पाहिजे होते ना. मग आम्हाला का बरं तुकडे करून राहिले? कुठे लटकले ते पैसे माझे? 40 वर्ष सर्व्हिस केली सर मी, इमानी बारे कोणाचा एक रुपयाचा दाबलेला नाही मी 40 वर्षामध्ये. माझी कदरच झालेली नाही साहेब इथे.
सांगितलं त्यांना, महिन्याभरात सर्व त्याचे क्लिअर करून टाका.